दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचा भव्य पादुका दर्शन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांच्या रोहा येथील पादुका दर्शन सोहळ्याची सुरुवात जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुका समवेत भव्य दिव्य शोभायात्रेने शिवसृष्टी मैदान, रायगड पार्क, रोहा नगर परिषद ते गौळवाडी मैदान या मार्गाने काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये कलशधारी महिला, निशानधारी छत्रपती संभाजी महाराज, ढोलताशा लेझिम, धर्मक्षेत्र देखावा, मरणोत्तर देहदान, झेंडेधारी, रक्तदान महायज्ञ असे विविध कलापथक सहभागी झाले होते. या पादुका दर्शन सोहळा प्रसंगी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. जगद्गुरू श्रींच्या पादुकांचे आगमन, आरती, सामाजिक उपक्रम सोहळ्यानंतर गुरुपूजन, प्रवचन, उपासक दीक्षा दर्शन, पुष्पवृष्टी असे अनेक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. आजच्या पादुका दर्शन सोहळ्याचे औचित्य साधून दुर्बल घटक पुनर्वसन अंतर्गत गरीब आणि गरजूंना 400 ब्लँकेट किटचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आणि जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने वाटप करण्यात आले. या पादुका व दर्शन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष लालता शेठ कुशवाहा, सुरेश सेठ मगर, ओबीसी जिल्हा अध्यक्ष अनंत थिटे, ओबीसी रोहा तालुका अध्यक्ष मोरेश्वर खरीवाले, तंटामुक्ती अध्यक्ष भातसई ग्रुप ग्रामपंचायत विकास खांडेकर, कुणबी अध्यक्ष रोहा तालुका दिनेश मोरे, माजी सरपंच रोटखुर्द हबप नंदू महाराज तेलंगे, अशोक घावटे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार राकेश खराडे, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ उदय रणभरे, मुख्यपीठ संजीवन ट्रस्ट प्रमुख गणेश मोरे, सहाय्यक पीठ प्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा महाराष्ट्रात खूप मोठा भक्तवर्ग असून त्यांच्या हितचिंतकांची संख्या खूप मोठी आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात अनेक सामाजिक उपक्रम सुरू आहेत. नुकत्याच 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 रोजी अवघ्या 16 दिवसांमध्ये महाराष्ट्रासह इतर 6 राज्यांमध्ये पार पडलेल्या 1231 महारक्तदान शिबिरमधून महाराष्ट्र शासनाच्या आणि इतर राज्यांच्या रक्तपेढींना 1,36,270 रक्तकुपिकांचे रक्तदान करण्यात आले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मरणोत्तर देहदान हा उपक्रम जनमानसामध्ये अत्यंत प्रभावीपणे यशस्वी होत आहे. सप्टेंबर 2016 ते 23 मार्च 2025 या कालावधीत 89 मरणोत्तर देह समाजाच्या सेवेसाठी शासकीय मेडिकल कॉलेजना सुपूर्द करण्यात आले. ब्लड इन नीड या उपक्रमाच्या माध्यमातून ज्या रुग्णांना रक्ताची गरज भासते त्या त्या ठिकाणी हॉस्पिटल जवळील ब्लड बँकमध्ये जाऊन आजपर्यंत 26,000 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रुग्णांना वेळीच रक्तदान देऊन त्यांचे प्राण वाचवले आहेत.
मंत्री महोदयांनी
महापूर, भूकंप आदी नैसर्गिक आपत्ती तसेच कोरोना महामारीच्या काळातही अखंडपणे संस्थांतर्फे रुग्णसेवा सुरू होती.
आपल्या राज्यामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ झाली पाहिजे, इंडस्ट्रियल इन्व्हेस्टमेंट वाढली पाहिजे.
आज संस्थांतर्फे 53 रुग्णवाहिका 24 तास कार्यरत आहेत.
ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत त्यांच्या जे काही ग्रीव्हन्सेस आहेत त्याचे समाधान करा अशा पद्धतीची सूचना केलेलं आहे.
याशिवाय समाजजागृती, लोकप्रबोधन, व्यसनमुक्ती, संस्कृतीचे संरक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन आदी विविध उपक्रमही सुरू आहेत.
त्यानुसार रायगड जिल्ह्याने त्या ठिकाणी इंडस्ट्रियल ग्रीव्हन्स ॲप, त्या ॲपचं नाव जे आहे ते रायगड समाधान असं ठेवलेलं आहे.
महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यक्रमात त्यांच्या कार्यक्रमांना गर्दी असते.
त्यामध्ये रायगड जिल्ह्याचं नाव येतं आणि समाधान म्हणजे आपण तक्रार आहे तिचं त्या तक्रारदाराचं समाधान
अशीच मोठ्या प्रमाणात गर्दी उरण तालुक्यातील कानकेश्वर मैदान नवघरपाडा येथे पाहावयास मिळाली. जवळजवळ 18,000 ते 20,000 भाविक भक्तांनी येथे उपस्थित होते.
अशा पद्धतीचं मोबाईल ॲप आणि वेबसाईट या
सदर सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी, जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडचे सर्व पदाधिकारी सदस्य, स्वस्वरूप संप्रदायाचे सर्व भक्तगण, शिष्यवर्ग, उपासक यांनी विशेष मेहनत घेतली.
रायगड आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये सोप्या पद्धतीने जो तक्रारदार आहे तक्रार करते, कंप्लेंट जी आहे ती SP ऑफिसला आल्यानंतर इमिडिएटली 24 तासाच्या आत त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.